नमस्कार मंडळी, मी संगीता. तर आज आपण अळूच्या पाण्याचे काही वैशिष्ट्य गुणधर्म सांगणार आहे. तर आपण अळूपासून अनेक कुरकुरीत वड्या, भाजी तसेच आमटी आणि वरणसुद्धा बनवतो. ते खायला चविष्ट तसेच गुणकारीसुद्धा आहेत. अळूच्या पानामध्ये vitamin A, vitamin B, vitamin C तसेच कॅल्शियम, पोटॅशी पोटॅशियमचे प्रमाण भरपूर असते. हे सगळे आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात. अळूच्या आपल्या आहारामध्ये समावेश केल्याने शरीराच्या अनेक समस्यापासून सुटका होतो. वजन वजन कमी करण्यास मदत होते. यामध्ये फायबर असते, ते पचण्यात हलके असते. सांधेदुखी, पो पोटाच्या समस्या, डोळ्यांच्या दृष्टीसाठी, कारण यांच्यामध्ये व्हिटॅमिन ई असते. ताप असल्याने ही भाजी खायला द्यावी, त्यामुळे ताप कमी होते आणि तोंडाला चव येते. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी नेहमी अळूचं सेवन करावा, त्याच्यामुळे मधुमेह नियंत्रित राहते. बाळंतीण महिलांनी दूध कमी येत असल्याने याचे सेवन करावे. अळूच्या पाण्यामध्ये व्हिटॅमिन सीचा प्रमाण जास्त असतो, त्याचा फायदा जखम लवकर भरून निघण्यासाठी असतो. वाढत्या वयाबरोबरच आपल्या शरीरात कॅल्शियमची कमतरता कमी होते, त्यामुळे त्याचं आहारामध्ये सेवन करणे आवश्यक आहे. नैसर्गिकरित्या अळू हे दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे खाजवणारे आणि दुसरे भाजी बनवणारे. हे कसे ओळखायचे ते जाणून घेऊया. तर खाजवणारे आहेत ते त्याचे देठ लालसर दिसतात आणि जे भाजी बनवायचे आहेत ना त्याचे देठ काळपट कथ्थ्या रंगाचे दिसतात. ते कथ्थ्या रंगाचे असतात तेच खाजवत नाही आणि तेच गुणकारी व आरोग्यदायक असतात. तर बघा, हे आहेत खाजवणारे. तर आपण या देठात या देठात आपण फरक जाणून घेऊया. तर बघा, हे मी घरी लावलेले अळू आहेत, ते कथ्थ्या रंगाचे आहेत आणि ही आता मी बाहेरून आले हे लालसर कलरचे आहेत. तर बघा, याच्यात त्याच्यात फरक किती आहे. तर आता मी हे तोडले आहेत तर माझ्या हाताला खाज येऊन राहिली आहे. तर हे आहेत दोघांमधील फरक. तर आणि हे आहे अळूचे पानं आपल्याला भाजी बनवायची. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि असेच तुम्हाला रानमेवा आणि प्रत्येक भाजीबद्दल काही माहिती मिळू. तर भेटूया पुढील व्हिडिओला. धन्यवाद.